पवित्र अशा श्रावण महिन्याला दिनांक 5 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात झाली असून श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी श्री तपनेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी देवाचं दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. देवाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. अमरनाथ सेवा संघाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मोफत फराळाचं वाटप करण्यात आलं. यावेळी जवळपास 700 किलो खिचडी, खजूर, राजगिरा लाडू, 5 टन केळी वाटप करण्यात आली आहे. तपनेश्वर मंदिर याप्रमाणे श्री क्षेत्र भीमाशंकर येथेही अमरनाथ सेवा संघाच्या वतीनं भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी मोफत फराळाचं वाटप करण्यात आलं असल्याचं अमरनाथ सेवा संघाच्या वतीनं सांगण्यात आले.
जय बोले.
ओम नमः शिवाय. अमरनाथ सेवा संघाचे संस्थापक सूर्यकांत धायबर आणि अध्यक्ष दिलीप शेठ महाजन यांच्या मार्गदर्शनासाठी सालाबादप्रमाणे यंदासुद्धा भंडारा मोठ्या प्रमाणात तपनेश्वर मंदिर येथे सुरू होत आहे. सर्व कार्यकर्ते अत्यंत उत्साहाने सर्व कार्य करीत आहेत. तसेच भीमाशंकर येथे सुद्धा मोठा भंडारा चालू आहे. असे गेले 30-32 वर्ष ही सेवा सर्वांची चालू आहे. सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने भाग घेत आहेत. जवळजवळ 10,000 यात्रेकरू इथे सुद्धा प्रसाद घेण्यासाठी आलेले आहेत. जवळजवळ 700 किलो साबुदाणा, 5 टन केळी आणि खजूर, राजगिरा लाडू या सर्वांचं इथं वाटप चालू आहे. जय भोले, बम बम भोले, बम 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 जय.
शंकर महाराज की जय भोले.
जय बोले. बम बम बोले.
बम बम भोले. अमरनाथ सेवा संघाच्या वतीने दरवर्षी साधारणतः हे 29वं वर्ष आहे आमचं भंडाऱ्याचं. संघाच्या वतीने तपनेश्वरच्या या ठिकाणी आणि भीमाशंकर जे ज्योतिर्लिंग आहे, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक, या ठिकाणी दरवर्षी श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी यात्रेकरूंसाठी केळी, खिचडी, खजूर, चहा मोफत वाटप केलं जातं. साधारणतः 29 वर्षे आम्हाला या उपक्रमाला झालेली आहेत. संघाच्या माध्यमातून अन्नदानाबरोबरच धार्मिक ठिकाणी यात्रा काढल्या जातात वर्षभर आणि सामाजिक उपक्रमसुद्धा संघाच्या माध्यमातून केले जातात. जय भोले.
बम
बम भोले.